The Daily Update News.
किशोर दर्डा यांचं प्रतिपादन. विविध स्पर्धांचं पुरस्कार वितरण. भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव समाजातील सर्व घटकांना संघटित करून मोठ्या प्रमाणावर साजरा करावा. सकल जैन समाज एकसंघ कसा राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे, असे प्रतिपादन सकल जैन समाजाच्या वतीने आयोजित समारोपीय कार्यक्रमात सकल जैन समाजाचे आधारस्तंभ किशोर दर्डा यांनी केले. ते पाच दिवसीय महावीर जन्म कल्याणक महोत्सवाच्या समारोपीय कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. भगवान महावीर जयंतीच्या निमित्ताने सहा ते दहा एप्रिल या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण केशरिया भवनमध्ये पार पडले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर जैन सेवा समितीचे अध्यक्ष महावीर भन्साले, श्वेतांबर मूर्तीपूजा मूर्तीपूजक संघाचे अध्यक्ष सुभाष जैन, भारतीय जैन संघे संघटनेचे अध्यक्ष उमेश बैद, सचिव संदीप कोचर, प्रकल्प अधिकारी अंशुल तातेड उपस्थित होते. समारोपीय कार्यक्रमात लोकमत कार्यालय प्रमुख किशोर दर्डा आणि लोकमत सखी मंचच्या जिल्हाध्यक्षा सीमा किशोर दर्डा यांचे शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय. याप्रसंगी क्रीडा तसेच सामाजिक व धार्मिक क्षेत्रात बहुमोल योगदान देणारे तिलकराज गुगलिया, जनसेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर रमेश खिवसरा, महिला मंडळाच्या करुणा कोठारी यांना यावर्षीचा जैन एक्सेलन्स सर्व्हिस अवॉर्ड मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सामूहिक भक्ती संध्या, धार्मिक नाटिका ठरल्या लक्षवेधक. महावीर जन्म कल्याण महोत्सवानिमित्त आयोजित धार्मिक अंताक्षरी, धार्मिक नाटिका, जैन क्रिकेट प्रश्नमंच, धार्मिक स्पर्धा, सामूहिक भक्ती संध्या यातील विजयी सर्व स्पर्धकांना सीमा किशोर दर्डा परिवाराच्या माध्यमातून प्रथम, द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यकर्ता व मित्रमंडळ उपस्थित होते. प्रियांक लाठीवाला, तुषार सकलेचा, शुभम छाछेड, ॲडव्होकेट सुनय महेंद्र ओसवाल, आशिष देसाई, पियुष तातेड, मंगलेश गादिया, शुभम खिवसरा, हर्ष भरूट, सम्यक सुराडा, ईशा भरूट, हर्षिता कुचेरिया, खुशी कोठारे, सिमरन गिल्डा, श्रुती साचेड, प्रेरणा महेंद्र ओसवाल, आयुषी बुंदेला, गतिका झाचेड, साक्षी दर्डा, डॉक्टर ऋषभ बोरा, सीए कुशी सीए सुशील कटारिया, अंकित जैन, आशिष देसाई, सीए सचिन कोठारी, अरुणा कोठारी, सीए विवेक बारलोटा, प्रमोद साचेड, जिनेश कर्नावट आदींनी अथक परिश्रम घेतले, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख विजय बुंदेला यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.